नमस्कार मित्रांनो, बरेच कॉमेंट्स आलेत की सोयाबीनमध्ये जे glycel मारलं त्याचा रिझल्ट दाखवा, सोयाबीननी काही शॉक घेतला का, असं काही जणांनी विचारलं. तर मित्रांनो, याच्यापूर्वीचा जो व्हिडिओ मी अपलोड केला आहे तो व्हिडिओ आहे पाचपैकी सहाव्या दिवशीचा तो रिव्ह्यू आहे आणि आता हा रिव्ह्यू आहे पहा दहाव्या दिवशीचा जवळपासचा. तर इकडून आपण शेवटी शेवटी म्हणजे टोटल शेतं कव्हर व्हायलाच पाच दिवस लागले होते. तरी पहा इकडल्या तणावर पहा कशी पिवळी झाक आलेली आहे, तुम्हाला पिवळी झाक आल्यासारखी दिसेल. हे पहा, हे तण आता या ठिकाणी म्हणजे आता या भागाचा या भागाला फवारा होऊन पाच दिवस झाले आणि तिकडे आपण जसं जसं समोर समोर जाऊ हे पहा अशी पिवळी झाक पडलेली आहे. पण सोयाबीनने काही शॉक घेतला आहे का पहा मित्रांनो, सोयाबीन एकदम ताजा तवाना आहे, लिटरली सोयाबीन फुलावर आपण आलेला आहे आणि अशा प्रकारे पहा ही तण अशी वाळायची प्रोसिजरची स्टार्ट झालेली आहे. आता मी इकडून शूट करतोय, इकडून पाच दिवस झाले होते. जसं जसं आपण समोर जाऊ तसं तसं आपल्याला अजून अजून स्वच्छ झाल्यासारखं जाणवेल, काळकीट झाल्यासारखं जाणवेल. सोयाबीनने काही एक शॉक घेतलेला नाही आहे, पण फवारायची मारायची जी पद्धत मी पहिलेच दुसऱ्या व्हिडिओमध्ये अपलोड केलेली होती, त्या पद्धतीने तुम्हाला फवारा घ्यायचा आहे. पूर्ण तुम्हाला दिसेल काळकीट झाल्यासारखं शेत तुम्ही पाहू शकता. सोयाबीनच्या बुडामध्ये सुद्धा तुम्ही पाहू शकता की किती कशा प्रकारे तण मेलेला आहे. तुम्ही याचा डवऱ्याच्या दिवशी जर का याचा व्हिडिओ पाहिला असेल या शेताचा तर तुम्हाला पाहायला मिळेल की किती तण यामध्ये झालं होतं. पहिले आम्ही डवरे घेतले होते, त्याच्यानंतर आम्ही म्हणजे काही दिवस उघाड होती, तर उघाडीचा फायदा घेऊन आम्ही डवरे घेतले होते. त्याच्यानंतर आम्ही ग्लायसेलचा प्रयोग केला होता या शेतामध्ये. पहा मित्रांनो, सोयाबीनची कंडिशन पहा, काही सोयाबीन फुलावर सुद्धा आलेलं आहे, कुठेच सोयाबीननी शॉक घेतलेला नाही आहे. पूर्ण अशा प्रकारे पूर्ण तासन तास तुम्हाला काळाखेट झाल्यासारखं दिसत असेल. मात्र फवारा तुम्हाला अत्यंत काळजीपूर्वक रीतीने घ्यायचा आहे. तुम्हाला ते नोझल आणि त्याची जी टोपी आहे ती अगदी जमिनीपासून समांतर अर्ध्या एक इंचाच्या उंचीवर बिलकुल सोयाबीनच्या शेंड्यावर, तुरीच्या शेंड्यावर आणि पानांवर औषध उडू देता येत नाही.
काही ठिकाणी चुकून औषध उडलेलं आहे मित्रांनो, फारच कमी प्रादुर्भाव आहे असा. पण पहा, अशा प्रकारे तुमचं सोयाबीनसुद्धा औषध जर का पानावर आणि शेंड्यावर पडलं तर अशा प्रकारे सोयाबीनसुद्धा भाजायची तिथे पूर्ण पूर्ण शक्यता आहे. जमिनीत पुरेशी ओल असताना आज भरपूर हवा आहे मित्रांनो, जास्ती हवा नसावी ज्या दिवशी आपण फवारा घेतो त्या दिवशी. अशा प्रकारे पहा याचा रिझल्ट आलेला आहे. अदरवाईज तण इतकं झालं होतं की जर का हा ग्लायसेलचा फवारा मी नसता घेतला तर तो जो कट्टू वगैरे आहे तो सोयाबीनच्या आतापर्यंत वर आला असता आणि सोयाबीन त्याच्याने पूर्ण झाकलं गेलं असतं. पूर्ण हातात आलेलं पीक आणि एकदा कंट्रोलच्या बाहेर जर का ते गेलं, म्हणजे समजा तणाची हाईट जर का पिकाच्या हाईटच्या वर गेली, मग त्या केसमध्ये काय होतं की आपण त्याला ग्लायसेलसुद्धा मारू शकत नाही, कारण मग ते पिकांच्या त्या तणाच्याही शेंड्यावर पडणं आवश्यक असतं. मग तणाच्या शेंड्यावर पडता पडताना नॅचरली ते पिकाच्याही शेंड्यावर पडणार आणि आपलं सर्व पीक आपल्या हातून जाणार. त्याच्यामुळे तो वेळीच त्याचा उपाय करणं, इलाज करणं आवश्यक असतं.